HMPV व्हायरसचा भारतात शिरकाव, बंगळुरूमध्ये आढळला पहिला रुग्ण. नमस्कार मित्रांनो, कोविड-19 महामारीच्या परिणामातून जग सावरत असतानाच चीनमध्ये पुन्हा एकदा धोकादायक व्हायरसने घातक रूप धारण केले आहे. ह्युमन मेटॅप्न्यूमोव्हायरस या नव्या व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असून त्याचा परिणाम भारतातही दिसू लागला आहे. बंगळुरूमधील एका रुग्णालयात 8 महिन्याच्या मुलीमध्ये या व्हायरसची नोंद झाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी आरोग्य यंत्रणा सक्रिय आहे. चला, या व्हायरसबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, HMPV म्हणजे काय? तर ह्युमन मेटॅप्न्यूमोव्हायरस हा RNA आधारित व्हायरस. 2001 साली डच संशोधकांनी या व्हायरसचा शोध लावला होता. हा व्हायरस प्रामुख्याने मानवी श्वसन प्रणालीवर हल्ला करतो आणि लहान मुलांमध्ये जास्त आढळतो. HMPV प्रामुख्याने खोकला, शिंका किंवा संक्रमित व्यक्तीच्या संपर्कातून पसरतो. हिवाळ्यात या व्हायरसचा प्रादुर्भाव अधिक जाणवतो. बंगळुरूमधील एका 8 महिन्याच्या मुलीमध्ये HMPVची लागण झाल्याची नोंद झाली आहे. या प्रकरणाने आरोग्य तज्ज्ञ सतर्क झाले असून स्थानिक आरोग्य विभागाने आवश्यक उपाययोजना सुरू केल्या आहे. HMPVचे लक्षण काय काय आहे? तर सर्दी आणि खोकला, ताप, श्वसनास त्रास, फुफ्फुसामध्ये सुजन. सामान्यतः लक्षणे 3 ते 5 दिवसापर्यंत जाणवतात. सध्या या व्हायरसवर ठोस उपचार उपलब्ध नाहीत. आरोग्य तज्ज्ञांनी नागरिकांना खालील खबरदारी देण्याचा सल्ला दिला आहे. नंबर 1 आहे नियमितपणे हात धुणे, मास्कचा वापर करणे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे. कोविड-19 नंतर जागतिक आरोग्य यंत्रणांना सतत नवीन व्हायरसशी लढा द्यावा लागत आहे. HMPV यासारख्या व्हायरसपासून बचावासाठी सावधानता आणि खबरदारी महत्त्वाची आहे. नागरिकांनी याबाबत जागरूक राहणे आणि आरोग्य यंत्रणांनी दिलेल्या मार्गदर्शनाचे पालन करणे गरजेचे आहे. सर्वांनी एकत्रितपणे दक्षता घेतल्यास या नव्या संकटावर मात करता येईल. तर मित्रांनो, काळजी घ्या, आपली काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या.